सगळे एकत्र आलो. आज सोमवार आहे, चांगला वार आहे आणि असं गेट टुगेदर केलं की आपल्याला खूप छान वाटतं.
छान वाटतं.
हे तर सगळ्यांचा अनुभव आहेच आहे आणि एक काहीतरी उद्देश असावा म्हणून एक आपण विंटर स्पेशल म्हणून पण टॉपिक आज ठेवलेला आहे. तर एकमेकांच्या अनुभव शेअरिंग आणि त्याच्या संदर्भात आज आपण बोलूयात. तर आज आपल्याकडे गेस्ट आलेले आहेत मॅडम. मला फक्त नाव तुमचं, माझं प्रोफेशनली ब्युटिशियन आहे मी. BSc microbiology education झालं. जवळपास 5-6 वर्ष जॉब केला इंटरनॅशनल कंपनीमध्ये. पण मुलीच्या वेळेस मी ठरवलेलं होतं की तिला पूर्ण वेळ द्यायचा आणि स्वतःवर कॉन्फिडन्स होता, कारण मी काहीही करू शकते हे मला माहिती आणि जे करेल त्यात मला यश मिळणार ह्याचं पण मला माहिती होतं, कॉन्फिडन्स होता. त्यामुळे मी मिस्टरांना सुद्धा न विचारता माझं मी रिझाईन देऊन आले होते की, आणि दुसऱ्या दिवशी त्यांना सांगितलं होतं की मी रिझाईन देऊन आले, उद्यापासून मी काही जाणार नाही. आणि मग मुलगी झाल्यावर जवळपास वर्षभर मी स्वतः ठरवलं होतं मी तिला सोडून जाणार नाही. 3 वर्ष म्हणत मग मला गरज वाटली, मी 3 वर्ष थांबले आणि मग नंतर तिचं नर्सरी वगैरे सुरू झालं, ज्युनियर KG, senior KG असं. तर ज्युनियर KGला तिला इथं गुरुकुलमध्येच घातलं होतं मी, कारण खूप छान स्कूल होती. आणि मग तिला पाठवायचे आणि मग मी काहीतरी करायची ॲक्टिव्हिटी असं मग 2-3 गोष्टी माझ्या चालू होत्या, म्हणून माझा प्रवास रोजचा सिटीत असायचा. मग प्रवास करत असताना माने मॅडम भेटल्या. त्या म्हटल्या काय गं, हां, कारण मुलगी लहान म्हटलं मी स्वतःकडे लक्ष देत नव्हते.
बस स्टॉपला.
मग तू ये माझ्याकडे, तर मी म्हटलं हो म्हटले, कारण मला आवडतं गप्पा मारायला आणि त्या मोठ्या म्हणून एक त्या य म्हटल्यात हेच छान वाटलं, म्हटलं येते, पण काय जमलं नाही.
आदर.
मग 3 दिवसांनी त्यांचा फोन आला, मी तुला भेटायला येते म्हणून, आणि माझ्याबरोबर माझ्या मॅडम पण येते. म्हटलं बरं या तुम्ही. मग आम्ही असंच मग 12 ते 1च्या दरम्यान भेटलो वगैरे. छानपैकी डेमो दाखवले मला त्यांनी, मला खूप आवडले डेमो. धडाक्यात काम चालू झालं होतं.
चालू
त्यांना बघून मला उत्साह होता, म्हटलं आपली मुलगी लहान आहे पण आपण करूयात असं माझ्या डोक्यात होतं.
करत होत्या चांगले जॉईन होत होत्या.
मस्तपैकी चालू होतं. तर तेच आहे याच्यामध्ये. इतके वर्ष आपण बाहेरून आणत गेलो, शॉपमधून आणतो किंवा कुठं मॉलमध्ये जातो वगैरे, पण आपला फायदा काही होत नाही. आज 2012 पासून मी इथून सगळ्या वस्तू वापरते, मला लागणारे प्रत्येक गोष्ट यातून घेते आणि त्यावेळी मी माझी फॅमिली सगळेजण खुश आहे. आणि असं आपण म्हणतो ना की वस्तूंची नेहमी भरभराट राहते. एरवी काय व्हायचं, तेल संपलं लगेच जाते, तर अशा Baby care आहे, तर सगळं म्हणजे आहे.
Baby care, baby care.
आणि लहान बाळांपासून वयस्कर सगळ्यांपर्यंत, लहान सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि अपलाईन असते, माझ्या अपलाईन उषा माने मॅडम आहे आणि डाऊनलाईन असते जसं की मनोरमा आहे, शुक्ला मॅडम आहेत आणि आपल्या सहकारी असतात लीना मॅडम, स्नेहल मॅडम असं. मग एक छान टीम.